मी स्टँडवर लावायला लाव ना आपण दादाला गाडी थांब, म्हणजे तू पडायची नाही. लगेच स्टँडवर लाव. कोणत्याला घ्यायचं? अगं तो स्टँड घेतोय खाली येड. हम्म म्हणजे तू नीट बसशील. आता नीट बस नाही. कवर लाव ना आकाश तुझ्या गाडीला पण असं. कितीला मिळतो
मीच टाकलं.
हा? पण तरी तुझा कवर फाटलाय ना गाडीचा,
दोनशे रुपयाला टाकलं.
लावून घ्यायचं. ए बस बस बस, ठीक आहे.
माझ्या गाडीची अवस्था खराब झाली, अवस्था.
पण आता तू मार्केटला जातोय ना, तेवढं कवर लावून घ्यायचं असं माझं म्हणणं आहे.
अहो, याच्या गाडीचं सीट फाटलं म्हणून मी त्याला काय म्हणलं, थांब त्याच्या गाडी.
पाच होती ना.
आम्ही तिघी
ए ये ये आमच्यातलं ये.
ते काढते ना.
हा, त्याचं कॉपी केलं त्याचं. जा, दे कॉपी.
पहिलंच सांगितलं होतं.
तीन वेळा मारायचं.
पकडलं तर आउट.
हा, पकडलं तर तू मला मारणार.
ए हळू
नाही असं.
हळू लागतंय.
ठेव की.
त्याने हळू आजोबा
नाही, खाली माझं तुम्ही वडायचं आता तुम्ही काढा.
टच केलं ना का लगेच आउट.
हा, जे जे पक- ज्याला पकडायला मी. ए, आणि कापड हवे याच्या पुढे काय जायचं? का कापड हवे.
अगं उतरत पळ की येडं, तेवढं लाज वाटत. अरे आउट, चल ठेव ना. हा, अरे ठेव की खाली, कशाला मारतो? मी देते तुला.
बहुत मजा आ रहा है डूड, खेलने के लिए, देखने के लिए बहुत मजा आ रहा है.
ए, पाय काढ, पाय काढ. नाही, ए, नाही नाही, चल खिडकी पकड. ए, पळ.
आवटच नाही पाहिजे.
पकड.
खिडकीत चिड्या मला त्रास देते.
पकड. ए, इकडे पळ खिडकी.
अरे गावामुळे पळते नाही येते रे मला, बाकी काय रे, न पळण्यामागचं कारण ते तुम्ही ड्रेसमुळे पळताय, मला ह्याने पळता नाही येते.
मी मगाशी आकाशला म्हणलं तुमची पोरी चिल्ले पिल्ले राहतील आणि माझ्या पोरी तुमच्या पोरांवानी होईल म्हणलं, आहे की नाही? डचपाणी होईल की नाही सही तोपर्यंत चांगली पोरं तुमची एवढी होईपर्यंत, ऋतू एवढी.
कशी ओरडते, किती ओरडते.
हा सोड तिला.
ऋतू छोटा पापा होती ना तेव्हा कशी रडत होती नाही.
मी अजून पळायला पण आहे लगेच.
चल एवढा गेम खेळतो, बाय. थांब पाच मिनिटं, खाऊ खाऊन घे, खाऊन घे.
ऑटो वाले को क्या हुआ है क्या मालूम, बार बार घूम रहा है.
ए ह्याच्या बाहेर नाही जायचंय. ए आउट आहे, ए आउट झाली.
ओ ती लहान आहे, तिला काय सोडते, चला लहान पोरीला हे करते, चला ती लहान आहे.
ऋतू साई दीदीला मी आउट केलं ना,
आम्हाला बघ ना नाही केलं. चला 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 मी सांगते.
तू माझ्या टीम मध्ये ना.
आता आलं मला पळा पळा, भारी वाटते मला पळवायला. आता मी येत आहे. चला वाचवा मला. अरे चांगलं लागतं बा,
खेळतो खेळ, खेळ आमच्यासोबत खेळ. हा काय बॉडीगार्ड आहे का? हा बॉडीगार्ड आहे का? जा दक्ष, जा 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 दक्ष, घुस. घुस, घुस.
वाचवा वाचवा.
दक्ष घुस, दक्ष घुस. नाही मला दिलं.
धर, असं व्हिडिओ घे जरा आमच्या सगळ्यांचा.
कोणाचं?
ए चले जा, चार कोपरे
हा आम्ही मी खेळतोय तुमच्या सोबत, पण मी दोनच मिनिटं व्हिडिओ घे ना.
ही माझी जागा, ही माझी.
हा
कुठं इथं खेळते ते?
तिथे जा आपली.
ए, ऋतूला पकडलं पकडलं.
तो कोपरा घे ना मग.
गाड्या आहेत ना मध्ये. ऋतू.
अरे स्टँड तर काढ.
ऐ, थांब ना. गाडी पोरगी कुठे घेतली ती ही अशी लगेच पोरगी.
ते आता त्यांना कसं ऐकायला
हा, अरे ऐकणंच ना पोरग. सरक. हा, बस. सरक. डोकं पाहिजे डोकं. काय झालं?
अगं एक जण राज्य घेईल, तो म्हणेल शिरापुरी, तो म्हणेल पुढच्या घरी, तोपर्यंत जागा चेंज करायची, आपल्या आपल्याला चेंज करायचं, बाकी काही नाही.
आणि जो आउट होईल तो परत गेम घेईल.
जा इथं थांब, स- ऋतूकडे थांब.
हा चालेल. ऋतू, तू इथे थांब. हा छोटा कोपरा तुला इथं.
जा मग.
हा,
शिरापुरी.
त्या घरी.
पुढच्या घरी. ताई, पुढच्या घरी.
शिरापुरी. तिला
नाही का? नाही का? चला ऋतू, इथं बस तू, इथं थांब.
शिरापुरी. शिरापुरी. त्या घरी.
अरे जा. आउट आउट आउट.
ए, खांब पकडायचं, खांब खांब.
थांब थांब, पकडायचं का?
जागा पकडायची.
हा हा हा.
त्या घरी.
त्या घरी.
त्या घरी.
त्या घरी.
मला जागाच बदलता नाही ऋतूमुळं.
त्या घरी.
इथे थांब ग, इथं बस.
त्या घरी.
ए, येऊ द्यायचं डायरेक्ट नाही
ए थांब, इथे थांब, थांब.
ठीक आहे.
त्या घरी. अरे माझी जागा तिकडे थांबली मी.
ए ए, ए, तू ना समोर बघून खेळ.
म्हणजे
तू ज्या डायरेक्शन सांगितलं तिकडं, मागं नाही बघायचं.
त्या घरी. अगे बाई.
शिरापुरी.
त्या घरी.
खांब पकडायचं.
त्या घरी.
त्या घरी.
आ ये पदार्थ.
त्या घरी.
तू आउट झाला.
थांब की मी आवते.
मम्मा आउट झाली.
मी आवते.
आउट झाला तू. घे इकडे.
आज तू खांबच नाही सोडला ना. शिरापुरी. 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 शिरापुरी.
त्या घरी.
शिरापुरी. शिरापुरी.
शिरापुरी.
त्या घरी.
शिरापुरी. शिरापुरी.
आगे आगे.
अरे तू मागे
बचपन की यादें ताज़ा हो रही है, आप देख सकते हो. हंसी मजाक चल रही है पूरी. ये हमारी छोटी कारकुन हर वक्त ऐसे ही करती है, कुछ मजाक होता है तो.
एक अर्धा मिनिटाचा ब्रेक घे, सगळे लय झाले. चल तू ये.
ठेव ना, कंटिन्यू करू ना.
तो एका पावलात जागा पकडून माझा आहे.
Then घे.
ए, हिच्यामुळे मला चेंजेस करता येणार. आकाश ये ना, ये ये इकडे जरा.
ती ठेवूनच नाही ते तू पण ठेव, नाही तर मावलं तरी ठेवलं.
मला सांग कसं पकडायचंय. मला अँगल दे, मी पकडते. जा.
हे असेच धरायचे.
हा दे.
ऋतूला काय झालं?
ऋतू नाही करत. दोन्ही पकडायचे.
हम्म.
दररोज कॅमेरा शूट करायचे. दे, दोन्ही पकडायचे. जा. चालू आहेत ना? हम्म. <laughs>
ए, जागा का?
फोन देऊ? धर, शूट करायचा आता. हा देऊ. शूट करायचा, शूट करायचं. वर घे.
शिरापूर.
<laughs>
काय काम करते ना, तुझ्यासाठी येणार.
ए दक्ष, तू आउट आहे. दक्ष आउट आहे.
तुझ्यावर नाही भरोसा ठेवायचा आता. डेंजरस मिळत नाही ती.
दक्ष चिडायचं रे हा? नाही नाही, होऊन दे, व्हिडिओ बनवायचंय. तो इथला मामाचा चालू आहे. अरे आकाश, दिस की तू खांबच दिसतोय फक्त.
नाही राहू दे खेळ. अरे लय खेळ, हीच सोडत नाही मला.
ॲक्च्युली खरं सांगू का, लहान मुलांसोबत खेळून आहे ना लहान झाल्यासारखं जुन्या आठवणी बालपणीच्या जाग्या झाल्या. खूप मजा आली. आणि घरी आल्यानंतर ना मुलांसाठी केले होते गुलाबजाम, कारण की ऋतू आहे ना सर्वात लहान जी आहे तिला गुलाबजाम माझ्या हातचे खूप आवडतात, त्यामुळे तिने गुलाबजामची रिक्वेस्ट केली होती. आणि ऑब्व्हियसली मावशी पूर्ण हट्ट कधीही करतच असते, त्यामुळे तिच्याकरता खास गुलाबजाम केले होते. आकाशने मदत केली होती मला. आणि असा होता आमचा पूर्ण दिवस. खूप एन्जॉय केला, तुम्ही एन्जॉय करा. बाय.